बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहरात शेतकऱ्याला बँकेतील पैसे काढण्यासाठी त्रास देणाऱ्या पंजाब नॅशनल बँकेच्या शाखा व्यवस्थापकावर शेतकऱ्याने चाकूने हल्ला केला आहे या हल्ल्यात बँक मॅनेजरला गंभीर दुखापत झाली आहे शंतनू राऊत असं बँक मॅनेजरचं नाव असून खामगाव तालुक्यातील जडका बळंग येथील किरण गायगो नामक शेतकरी आपल्या संत गजानन शेतकरी बचत गटाचे पैसे काढण्यासाठी बँकेत आला होता मात्र बँक मॅनेजर कडून या शेतकऱ्याने बँक मॅनेजरची आधीच वेगळ्या प्रकरणात तक्रार केली असल्याने बँकेतून पैसे काढण्यास त्रास दिला जात होता सकाळी अकरा वाजल्यापासून हा शेतकरी या बँकेत येऊन थांबला होता मात्र शेतकरी बचत गटाचा मूळ ठराव नसल्याचे कारण देत त्याला बँकेतून पैसे काढण्यास मज्जाव केला जात असल्याने या शेतकऱ्याचा राग अनावर झाला आणि त्याने सोबत आणलेल्या चाकूने थेट बँक मॅनेजरवर वार करत पोटात दोन ठिकाणी भोसकले आहे त्यामुळे बँक मॅनेजर गंभीररित्या जखमी झाला असून तत्काळ बँक मॅनेजरला खामगाव शहरातील सिल्वर सिटी रुग्णालयात उपचारार्थ हलवले आहे झालेल्या झटापटीत बँकेतील अरविंद निंबाळकर नामक कर्मचारी देखील जखमी झाले आहेत आरोपी शेतकरी किरण गायगोर याला पोलिसांनी तत्काळ ताब्यात घेतले असून पुढील कायदेशीर प्रक्रिया पार पाडली जात आहे